नमस्कार, मी Pradip Patil आपलं सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्टुडंट पोर्टलवर जो sanchmanyata रिपोर्ट्स हा टॅब आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला sanchmanyata क्लस्टर लेवलला फॉरवर्ड करायचे आहे. तर फॉरवर्ड करताना एक अशी समस्या निर्माण झालेली आहे की झेडपी शाळा असतील तर त्यांचा जो ॲड हा प्रकार आहे तो नोट ॲप्लिकेबल आलेला आहे. तर तो नोट ॲप्लिकेबल आल्यामुळे आपल्याला तो sanchmanyata जो टॅब आहे तो इनेबल करता येत नाही. तर तो कसा इनेबल करायचा हे या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्या स्टुडंट पोर्टल लॉग इन केल्यानंतर मास्टर या टॅबमध्ये जाऊन डिव्हिजन हा ड्रॉपडाऊन मेनूमध्ये आपल्याला जायचं आहे आणि आपल्या शाळेच्या ज्या प्रत्येक येत्या तुकड्या आहेत त्या निवडायच्या आहेत. त्या निवडल्यानंतर आपल्याला प्रत्येक तुकडी येईल. तर डाव्या बाजूला ती इयत्ता असेल तर तुकडी असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर वर एक स्क्रीन येईल आपल्या, त्याच्यामध्ये आपल्याला तो ॲडेड हा प्रकार बदलायचा आहे. जेव्हा तुम्ही नॉट ॲप्लिकेबलचं ॲडेड हे कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की sanchmanyata फॉरवर्ड करण्यासाठी आपल्याला टॅब हा ओपन झालेला असेल. तर तो कसा करायचा हे आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मी Pradip Patil तुमचा सर्वांचा परिचित असेलच, ऑनलाईन गुरु व सरळ ऑनलाईन डॉट कॉम या ग्रुपच्या माध्यमातून सरळचं मार्गदर्शन करण्याचं काम पूर्ण महाराष्ट्रात करत आहे. तरी माझ्या ऑनलाईन गुरु या चॅनेलला आपण सबस्क्राईब करावा ही विनंती.
स्टुडंट पोर्टलवर आपण जेव्हा लॉग इन करतो तेव्हा sanchmanyata टॅबमध्ये जायचं आहे आपल्याला. sanchmanyata टॅबमध्ये report two thousand seventeen and एटीनवर click करायचं आहे. या टॅब टॅब ओपन झाल्यानंतर बघा ही स्क्रीन ओपन होत आहे.
जेव्हा स्क्रीन ओपन होईल तेव्हा आपल्याला जो पट आहे तो पूर्ण फॉरवर्ड करायचा आहे. तर फॉरवर्ड करण्यासाठी बघा इथे सं फॉरवर्ड टू sanchmanyata हा टॅब उपलब्ध नाही. Assign proper ad type using menu master division for enable sanchmanyata. तर तो sanchmanyata फॉरवर्ड करण्यासाठी जो टॅब असतो तो इनेबल कसा करायचा, इथे बघा झेडपीच्या ज्या शाळा आहेत इथे ॲडमध्ये not applicable आहे. जेव्हा आपण तो ॲड हा टाईप ॲडेड करू तेव्हाच तो आपल्याला उपलब्ध होणार आहे. तो कसा करायचा बघूया. तर त्यासाठी जावं लागेल आपल्याला हा मास्टर टॅबमध्ये. मास्टर टॅब ओपन केल्यानंतर डिव्हिजनमध्ये जायचं आहे. डिव्हिजन हा टॅब ओपन होईल बघा. त्यानंतर प्रत्येक तुकडी आपल्याला निवडायची. समजा पहिली निवडलेली आहे, पहिली निवडल्यानंतर आपल्याला जो ॲड टाईप आहे तो ॲडेड करायचा आहे. तर पहिलीच्या इथे डाव्या बाजूला त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा इथे standard, stream, division, menu, medium, Marathi, state board येईल आणि ॲडेडमध्ये not applicable येईल. इथे आपल्याला करायचं आहे ॲडेड. असं केल्यानंतर आपल्याला हा अपडेटवर क्लिक करायचं आहे. डिव्हिजन अपडेट सक्सेसफुली असं आपल्याला प्रत्येक वर्गाचं करायचं आहे आहे. तर मी एक तुकडी घेतली, आता परत दुसरी येता निवडतो. तिथे सुद्धा आपल्याला अशा प्रकारचं प्रोसेस करायची आहे. प्रोसेस होत आहे. तर मी डाव्या बाजूला सेकंड स्टँडर्डवर क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर फक्त आपल्याला ॲडेड करायचं आहे आणि इथे अपडेटवर क्लिक करायचं आहे. हे प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्याला हे करायचं आहे. असं एक ते चौथी किंवा एक ते आठवी किंवा किती तुमचे वर्ग असतील ज्याप्रमाणे त्याप्रमाणे अपडेट करायचं आहे. हे अपडेट केल्यानंतर जेव्हा आपण sanchmanyata या टॅबमध्ये जाऊ आणि रिपोर्ट्समध्ये क्लिक करू तेव्हा आपल्याला तो sanchmanyata हा टॅब आहे तो इनेबल झालेला दिसणार आहे. ते बघा इथे मी अर्धवट हे काम केलेलं आहे, तर आपल्याला पूर्ण हे काम करायचं आहे. लक्षात घ्या, फक्त दोन अंशावर मी शा ॲडेड केलेलं आहे तर ते ओपन झालेलं नाही. तर काय करायचं आहे, तर आपल्याला मास्टरमध्ये जाऊन डिव्हिजनमध्ये जाऊन त्या सर्व इयत्ता आपल्याला ही शाळा एक ते चौथीपर्यंत, तर मग सर्व मला ते करायला लागतील. तिसरीची मी प्रक्रिया करतो. इथे नोट ॲप्लिकेशनच्या ठिकाणी इथे ॲडेड करतो आणि अपडेट करतो. प्रोसेस होत आहे, तुम्ही पाहत असालच. आता शेवटचा वर्ग, तुमचा जो शेवटचा वर्ग असेल तो तुम्ही पूर्ण करायचा आहे. इथे तिसरी आहे तर मी शेवटचा वर्ग चौथी आहे तो निवडतो आणि याच्या डाव्या बाजूला इथे चौथीवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर ॲड टाईपमध्ये नोट ॲप्लिकेबल आहे तिथे ॲडेड करतो आणि जो अपडेट आहे याच्यावर क्लिक करतो. बघा डिव्हिजन अपडेट सक्सेसफुल, म्हणजे सर्व एक ते चार झालेले आहेत. तुमचं जित पहिली ते बारावीपर्यंत असेल तिथपर्यंत तुम्ही काय करायचं आहे तो प्रक्रिया पूर्ण करायची, म्हणजे ॲडेड करायचं आहे. आणि आता आपण जाऊया संचमान्यतावर. संचमान्यतावर गेल्यानंतर आपला जो दुसरा टॅब आहे रिपोर्ट्सवर क्लिक करायचं आहे. बघा रिपोर्ट्स ओपन होत आहे. रिपोर्ट्स ओपन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही पाहाल बघा इकडे फॉरवर्ड फॉर संचमान्यता असा हा टॅब ओपन झालेला आहे. ते तुम्ही फॉरवर्ड फॉर संचमान्यता क्लिक करून संचमान्यतेसाठी आपण आपला पड फॉरवर्ड करू शकतो. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की कशा प्रकारे फॉरवर्ड फॉर संचमान्यता हा टॅब आपल्याला इनेबल करता येतो. आशा आहे तुम्ही हा व्हिडिओ पाहून आपल्या प्रत्येक शाळेचं जर संचमान्यताचा फॉरवर्ड करण्यासाठी टॅब ओपन झाला नसेल तर या व्हिडिओच्या मदतीने आपण करू शकतो. धन्यवाद.